The बहुजन आवाज.
नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात द बहुजन आवाज. आज आपण उपस्थित आहोत दारव्हा तहसील येथे आणि माझ्यासोबत काही येथे डोल्हारी देवी जवळा येथील नागरिक उपस्थित आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करूया. त्यांच्या हातामध्ये काहीतरी निवेदन दिसत आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करूया आणि त्यांच्याकडूनच जाणून घेऊया प्रकरण काय आहे ते. तर भाऊ, आपलं नाव सांगा.
माझं नाव उल्हास दीपसिंग पवार, राहणार डोल्हारी देवी.
तर आपण डोल्हारी देवीचे असल्याचं आपण सांगितले आणि आपल्या जे सोबत आहे आणि मागे उपस्थित आहे ते कुठले रहिवासी आहेत?
पूर्ण कास्तकार अंतरगावचे एक दोन सरपंच वगैरे आहे, त्यांचे कास्तकार आहे आणि तीस चाळीस कास्तकार डोल्हारी देवी येथील आहे.
तर आपण तहसील कार्यालय येथे उपस्थित झालेला आहात. आपल्या हातामध्ये निवेदन दिसत आहे. तर कशा संदर्भात आपण तहसीलदार साहेबांना भेटण्यासाठी आले होते त्याविषयी सांगा.
सर, काल दुपारी अडीच ते तीन वाजता सतत ढगफुटी पाऊस सदृश पाऊस झाल्यामुळे एकूण डोल्हारी देवी येथील दोनशे ते अडीचशे कास्तकारांचं भरपूर नुकसान झालेलं आहे. काही शेत खरडून गेलेले आहे आणि ढगफुटी सदृश झाल्यामुळे गावात काही घरं पडलेले आहेत, काही भिंती पडलेल्या आहेत, एवढं नुकसान झालेलं आहे. म्हणून गावातली काही कास्तकार येथे तीस चाळीस कास्तकार तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यासाठी आम्ही आलो आहे, जेणेकरून आमचं नुकसान भरपाई आम्हाला मिळावं.
मग तसं तुम्ही काल तहसीलदार साहेबांना किंवा तहसील कार्यालयाशी संपर्क साधला होता का?
हो, काल तसं आम्ही तलाठी साहेबांना फोन केला होता, तसं तहसीलदार काळे साहेबांना पण प्रयत्न केला होता आम्ही पाऊस चालू असल्यामुळे, पण त्यांचं आमचा संपर्क झाला नाही, फोन लागला न लागला नव्हता. म्हणून आम्ही सकाळी आज कास्तकार सगळे मिळून आम्ही तहसीलदार तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यासाठी इथे आलेलो आहे.
मग तहसील प्रशासन असो किंवा मग तलाठी प्रशासनाचे कोणी अधिकारी वगैरे आले का आपल्या गावामध्ये सर्वेक्षण करण्यासाठी किंवा प्राथमिक माहिती घेण्यासाठी, पाहण्यासाठी?
तसं आम्ही जेव्हा तहसीलमध्ये पोहोचलो तेव्हा तहसीलदार साहेबांनी असं सांगितलं, जाधव साहेबांनी, की तलाठी आणि कृषी अधिकारी तुमचा अहवाल पाहण्यासाठी गेलेले आहे, पण जेव्हा ते गावामध्ये आले होते त्यावेळेस आम्ही एकही कास्तकार गावात नसताना ते गेलेले होते ते आम्हाला माहिती नाही. परंतु जेव्हा आम्ही निवेदन दिले तर तहसीलदार जाधव साहेब यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की एक दोन दिवसात संपूर्ण सर्वे करून जो नुकसान भरपाई आहे ते तुम्हाला देण्यात येईल, असं जाधव साहेबांनी आश्वासन दिलेलं आहे.
बरं, आता या पावसामध्ये किती हेक्टर शेतीचं नुकसान झालं असा अंदाजे जर मोठा मोठी आकडा सांगितला तर काय सांगाल?
हो, सांगता येईल, सांगता येईल. तर जवळपास डोल्हारी देवी येथे तीनशे ते साडेतीनशे एकर जमीन नुकसान झालेले आहे. तसं जवळ आणि बरमनाथ तिचं जर पाहतो म्हटलं तिचं बी खूप जास्त झालेलं आहे, परंतु डोल्हारीमध्ये तीनशे तीनशे एकर जमीन नक्की नुकसान झालेली आहे.
आणि राहत्या घराचं असं किती नुकसान झालं असेल?
जवळपास दहा ते पाच ते दहा घर असे आहेत की जे पूर्ण पडलेले आहे आणि त्याच्यात अतिशय गरीब लोक राहत होते, काही पट्ट्याचे घर होते, काही भित्तीचे माती भित्तीचे घर होते, ते पण पडलेले आहे.
बरं, आता आपण शासन प्रशासनाला हे निवेदन दिलेलं आहे, तर आपली मागणी काय राहणार आहे त्याविषयी सांगा.
मागणी एकच करायची आहे, कारण नैसर्गिक पाऊस असल्यामुळे हा कधी कसा होईल तो सांगता येत नाही. कास्तकारांसाठी पाण्याची खूप आवश्यकता आहेच, पाणी पाहिजेच, परंतु एवढा पाऊस न व्हायला पाहिजे की जेणेकरून कास्तकारांचं जीवितहानी आणि नुकसान होईल. म्हणून आम्ही शासनाकडे मागणी करत आहे की तुमच्या पद्धतीनं, तुमच्या सोयीनं जेवढं कास्तकारांचं नुकसान झालेलं आहे, शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, ती नुकसान भरपाई नक्कीच आपण करून द्याल ही अपेक्षा आहे. आणि परत एक विनंती करायची आहे शासनाला की जेथे जेथे नाला आहे, नोडेल आहे, त्या नाल्यांचं ते भर सम नवीन भरपाई करून जिथं नाला अरुंद आहे तिथं खोल करावी आणि कास्तकारांना थोडंफार मदत करावी.
एकंदरीतच निसर्गाचा हा कहर या डोल्हारी जवळा या क्षेत्रामध्ये झालेला आहे. या क्षेत्रामध्ये शेतीचं नुकसान झालं, त्याचबरोबर राहत्या घराचं सुद्धा नुकसान झालेलं आहे. आणि या निवेदनामध्ये यांनी हेच मागणी केलेली आहे की शासन प्रशासनाने ह्यांची ही मागणी महाराष्ट्र शासनाकडे पोहोचवावी आणि त्यातून यांना काहीतरी सहकार्य मिळावं, जेणेकरून यांचं नुकसान हे भरून निघेल. सदानंद खिल्लारे, THE बहुजन आवाज, दारव्हा.